नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. वसंत मोरे हे लवकरच ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. वसंत मोरे यांनी काल उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. वसंत मोरे नऊ जुलैला ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. वसंत मोरे वंचितचा साथ सोडणार असल्याची माहिती देखील समोर आली आहे. वसंत मोरे खडकवासला किंवा हडपसर मतदारसंघातून विधानसभा लढवणार असल्याची माहिती देखील समोर आली आहे. याबाबत माध्यमांशी बोलताना वसंत मोरे म्हणाले, आज पक्षप्रमुखांची भेट घेतली. नऊ जुलै रोजी माता माझा मातोश्रीवर पक्षप्रवेश पार पडणार आहे. सर्व प्राथमिक चर्चा या भेटीत पार पडल्या. त्यांनी नऊ तारीख दिली आहे. त्या दिवशी मी माझ्या समर्थकांसह पक्षप्रवेश करणार आहे. विधानसभा निवडणुकींबाबत ते म्हणाले, पक्षप्रवेश तर होत आहे, बाकी बाबी प्र पक्षप्रमुख ठरवतील, पण मी परत एकदा स्वगृही परत आलो आहे. तर वंचित सोडवण्यावर मोरे म्हणाले, मी वंचितमध्ये गेलो, वंचित मतदारांनी मला स्वीकारलं नाही, त्यामुळे मी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करणार आहे. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी आज माध्यमांशी बोलताना या संदर्भात माहिती देताना सांगितलं की वसंत मोरे ठाकरे गटामध्ये प्रवेश करतील. वसंत मोरे यांनी लोकसभा निवडणुकीच्या आधी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला रामराम ठोकला होता. त्यानंतर त्यांनी अपक्ष म्हणून पुण्यातून लोकसभा निवडणूक लढवली होती. सूत्रांच्या माहितीनुसार हडपसर किंवा खडकवासला या विधानसभा मतदारसंघातून त्यांना आमदारकीचं तिकीट मिळू शकते. वसंत मोरे यांनी हडपसर विधानसभेची मागणी केली आहे. आज मोरे उद्धव ठाकरेंची मातोश्रीवर जाऊन भेट घेतील. यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये महत्त्वाची चर्चा झाली आहे. वसंत मोरे यांना पुण्यातून वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा दिला होता, मात्र तरी त्यांचा पराभव झाला होता. आता ते ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याची माहिती देखील समोर आली आहे. आज माध्यमांशी बोलताना संजय राऊत यांनी सायंकाळी पत्रकारांशी बोलताना सांगितलं की वसंत मोरे आमच्याकडे येत आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.